गारखेडा परिसरात एका फ्लॅटमध्ये अवैध गर्भलिंग निदान केंद्र चालविण्याचा रॅकेटचा पर्दाफाश महानगरपालिका आरोग्य विभाग व पुंडलिक नगर पोलिसांनी केला आहे. या फ्लॅटमधून लॅपटॉप, टॅब, पोर्टेबल मशीनसह 12,80,000 रुपये रोकड जप्त करण्यात आली आहे. टॅबमधील काही पुरावे नष्ट केल्याचा संशय असून त्यांची फॉरेन्सिक तपासणी करण्यात यावी असे पत्र महापालिकेने पोलिसांना दिले असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. गारखेडा भागातील तिरुपती नगरमध्ये एका फ्लॅटमध्ये अवैध गर्भलिंग निदान चाचणी करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर महानगरपालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्यासह अधिकाऱ्यांनी छापा मारला. छापा मारल्यानंतर महापालिकेच्या पथकाने व्हिडिओ शूटिंग केले होते. हा व्हिडिओ पोलिसांच्या तपासासाठी आवश्यक असल्याने व्हिडिओचे पेन ड्राईव्ह पोलिसांना देण्यात आल्याची माहिती पुंडलिक नगरचे PI Rajesh Yadav यांनी माध्यमांना दिली.
कारवाई होते, कुठून सुरुवात झाली या कारवाईला आणि आतापर्यंत कशी कशी आपण कारवाई केली?
दिनांक 12 मेला आपली जी शहराची आरोग्य विभाग आहे डॉक्टर मंडलेचा यांच्या नेतृत्वात देवगिरी हाईट्स मल्हार चौक येथे राहणारी सविता थोरात हिच्या घरी डॉक्टर मंडलेचा यांच्या टीमने छापा मारला. 17 ठिकाणी त्यांना गर्भलिंग निदान करायचं टॅब, प्रोब आणि जेलचा डबा मिळून आला. तसंच एक तिथं जे गर्भलिंग निदान करायला एक कपल आलं होतं, त्यातलं धर्मराज नाटकर आणि त्याची बायको हे तिथं आले होती. त्याच्याबरोबर जे त्यांना घेऊन आले होते तिथं तो कृष्णा नाटकर हा त्यांना तिथं घेऊन आला होता. मीनवाईल टीमने छापा मारला आणि सगळ्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. मग गुन्ह्याच्या तपासादरम्यान 14 तारखेला आपण सतीश टेहरे हा एजंट रूपी काम करणाऱ्या माणसाला अटक केलेली. मग सतीश टेहरेकडे ज्यावेळी आपण सखोल चौकशी केली त्यावेळी त्यांनी सांगितले बाबा एक अनिता सतीश काळे नावाची महिला आहे, हिने सविता किंवा तिची मुलगी साक्षी यांच्याकडे पहिली गर्भलिंग निदान चाचणी केलेली आणि नंतर तिने मेमध्येच डॉक्टर रोशन ढाकरे याचा सिल्लोडला दवाखाना या ठिकाणी स्त्री हॉस्पिटल या ठिकाणी जाऊन तिने गर्भपात केलेला आहे, अशी आपल्याला माहिती मिळाली. त्यावरून मग आपण 2 टीम केल्या, प्लस जे आपल्या CHS आहेत त्यांना माहिती कळवली, त्यांची टीम डॉक्टर डोंगळीकर आणि डॉक्टर खंदारे हे यांना सोबत घेतलं. एक टीम आपली सिल्लोडला गेली, दुसरी टीम आपली शहरात होती. शहरात जी टीम होती त्यांनी संदीप काळे ह्या इस्माला अटक ताब्यात घेतलं. प्लस दुसरी टीम आपण माझ्या स्वतःच आम्ही सिल्लोडला गेलो होतो. सिल्लोडला गेलो पहिल्यांदा जो श्री हॉस्पिटल होतं त्यांनी त्या हॉस्पिटल सगळे बोर्डवर काढले होते. तर शोधात थोडा त्रास झाला, त्याला शोधला. मग त्याच्याकडे चौकशी करत असताना त्याचे कंपाऊंडर होते गोपाल कळंत्रे याने अशी मग आपल्याला माहिती दिली की एक 15 दिवसापूर्वी इथं अनिता काळे या महिलेचा गर्भपात झालेला आहे, केलेला आहे आणि तिचा गर्भ हा तिथला दुसरा कंपाऊंडर आहे नारायण पंडित याने मोडा येथील शिवारात पुरून ठेवलेला आहे. ही माहिती मिळाल्यावरून त्याचवेळी जी आपली शहरात टीम होती त्यांनी संदीप काळेला ताब्यात घेतला. त्याच्याकडे चौकशी केल्यास त्याने पण तेच सांगितलं की बुवा मी पहिल्यांदा साक्षी थोरात यांच्याकडे मी इथं देवगिरी हाईट्सला गर्भलिंग निदान केलेलं आहे आणि नंतर आम्ही सिल्लोडला जाऊन गर्भपात केलेला आहे डॉक्टर रोशन ठाकरे यांच्याकडे. माहिती जुळली, त्याप्रमाणे आपण गेलो, चौकशी केली तर त्यांची पद्धत अशी होती की हा जो गोपाल आणि नारायण आहे हे जे कपल गर्भपात करायला येतील त्याबद्दल महिलेला ते बाईकवर घेऊन हॉस्पिटलला यायचे आणि पुरुषाला ते मागच ठेवायचे, जेणेकरून त्यांची माहिती कोणाला मिळू नये म्हणून महिलेचा गर्भपात करायचे आणि परत ते नेऊन सोडायचे. अशी त्यांची मोडस ऑपरेंडी होती. त्याप्रमाणे आपण त्यांना ताब्यात घेतलं. त्यात गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही बाईक्स आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. नंतर मग माननीय तहसीलदारांना पत्र दिलं आणि प्लस डॉक्टरची टीम होती, डॉक्टर डोंगरीकर आणि डॉक्टर खंदारे यांच्या मदतीने आपण दोन्ही तिन्ही आरोपींना घेऊन मोढ्याच्या शिवारात गेलो. तिथं रात्रीची वेळ होती तरी पण आपण ते उकरून बघितलं. ते अर्भकाचे ट्रेसेस आपल्या इथे मिळून आलेले आहेत. ज्या पॅडमध्ये ते अर्भक गुंडाळून ते टाकलं होतं ते पॅड, त्याला लागले ट्रेसेस, ते पन्नी सगळं आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि आता त्यांना आपण इकडे आलो. साधारणतः आता आपल्याला 20 तारखेपर्यंतचा PCR मिळालेला आहे.
आतापर्यंत एकूण या सर्व प्रकरणात किती आरोपी अरेस्ट आपण केलेले आहेत?
आत्तापर्यंत आपण 11 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. पैकी एक छोटा विसंब आहे 13 वर्षाचा, सत्यजित म्हणून आहे, तो लहान आहे, त्याला काय आपण अटक नाही केलेली. बाकी आपण 10 आरोपी अटक केलेले आहेत.
पहिल्या दिवशीच्या कारवाईपासून तर आतापर्यंत.
हो, पहिल्या दिवशीच्या कारवाईत आपण सविता थोरात, साक्षी थोरात, नंतर सदाशिव काकडे, कृष्णा नाटकर आणि धर्मराज नाटकर यांना पहिल्या दिवशी अटक केली. 14 तारखेला आपण सतीश टेहरे याला अटक केली आणि त्याच्यानंतर आपण 16 तारखेला मग किंवा 17ला पहाटे म्हणा डॉक्टर रोशन ठाकरे, अंबाई, तालुका सिल्लोड, नंतर गोपाल कळंत्रे, नारायण पंडित आणि संदीप काळे यांना अटक केलेली आहे.
सर, बाकी पोलीस ठाणे जे आहेत शहर हद्दीतले त्यांना सुद्धा काही आरोपी यामध्ये मिळून आलेले आहेत.
हो
तर एकूण संपूर्ण शहर आणि जिल्ह्यामध्ये हे रॅकेट आहे का आणि त्या पद्धतीने आपला अजून काही तपास सुरू आहे का? आपल्याला तसा संशय आहे का?
हो, त्या दृष्टीने आपला तपास चालू आहे. एक याला वाळूज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, त्यांचा तपास सुरू आहे. तसंच बेगमपुरा पोलीस स्टेशनला सुद्धा एक 23मध्ये गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यात ही सविता थोरात परत साक्षी थोरात हे आरोपी होत्या. बेगमपुराच्या गुन्ह्यात साक्षी थोरात त्यावेळी अल्पवयीन असल्यामुळे तिला परीक्षा कारणास्तव बेल मिळाला होता, त्याच्यामुळे तिला त्यावेळी ते अटक नव्हती, आपल्याकडे तिला अटक केलेलं आहे.
सिल्लोडमध्ये ज्या जागेवर आपण छापा टाकला, जिथे ते अर्भक पुरल्या जात होते किंवा फेकून दिल्या जात होते, तिथे एकच अर्भक आढळून आलं की नेहमी अशा घटना होत होत्या?
हो, त्यावेळी रात्र असल्यामुळे आपल्याला थोडं पावसाचं वातावरण होतं, आपण एकच जे मिळालं ते आपण परत शोध घ्यायला ते जाणार आहोत. अजून काय मिळालं नक्की आपण तपास करू.
म्हणजे.